देशात सध्या लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. पक्षातर्फे उमेदवारी देत असताना उमेदवारी न मिळाल्यानं अनेक इच्छुक नाराज होत आहेत. दरम्यान तमिळनाडू येथील एमडीएमकेच्या खासदार ए. गणेशमूर्ती यांनी तिकीट न मिळाल्यानं टोकाचे पाऊल उचलत रविवारी विष प्राशन करून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला होता. त्यांच्यावर दवाखान्यात उपचार सुरू असताना आज गुरुवारी 4 दिवसांनंतर त्यांची प्राणज्योत मालवली. गणेशमूर्ती हे एमडीएमकेचे वायको पक्ष इरोडचे खासदार होते. पक्षाने त्यांना उमेदवारी नाकारल्यानं ते नाराज होते. यामुळे नैराश्यात गेल्याने 74 वर्षीय गणेशमूर्ती यांनी रविवारी कीटकनाशक पिऊन आत्महत्येचा प्रयत्न केला होता. ही घटना लक्षात येताच त्यांच्या कुटुंबियांनी त्यांना तातडीनं दवाखान्यात भरती केले होते. गणेशमूर्ती यांनी सल्फास हे कीटकनाशक प्राशन केल्यानं त्यांची प्रकृती गंभीर होती. त्यांना अत्यवस्थ अवस्थेत व्हेंटिलेटरवर ठेवण्यात आले होते. त्यांच्यावर उपचार सुरू होते. मात्र आज गुरुवारी पहाटे 5:05 त्यांचे निधन झाले.
मारुती सुझुकी फ्रॉन्स अत्याधुनिक आणि अनेक नवीन फीचरसह झाली launch. Futuristic and sporty SUV car, new age aerodynamic design, 16 inches gymnastic precision cut alloy wheel, powerful 1.0 K series turbojet engine, wireless charger, head up display, 360 view camera, 6 airbags, 6 मॉडेलमध्ये उपलब्ध. Fronx, the shape of new. गाडीच्या बुकिंगसाठी आजच संपर्क साधा. चव्हाण मोटर्स, अशोक चौक, Solapur. मोबाईल 8805986844.